Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
भाजपच्या नगरसेवकाचा लाजिरवाणा किळसवाणा प्रकार, सत्तेचा माज की कायद्याचा अपमान? भाजपचा नगरसेवकच निघाला चोर. कित्येक वर्षापासून नगर परिषदेची वीज व पाणी चोरी करत असल्याचा प्रकार उघड. नवनिर्वाचित नगराध्यक्ष व मुख्याधिकारी यांनी पकडले रंगेहात. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक संपताच भाजपच्या भ्रष्ट कारभाराचा आणखी एक धक्कादायक आणि लाजिरवाणा अध्याय उघडकीस आलाय. तब्बल वर्षानुवर्ष नगर परिषदेची वीज व पाणी चोरून शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारणारा व्यक्ती कोण? सामान्य नागरिक नव्हे तर चक्क भाजपचा नगरसेवक असल्याचं समोर आलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीनंतर देवळी नगरपालिकेतील पस्तीस वर्षाची भाजपची सत्ता उलथवून अपक्ष नगराध्यक्ष किरण ठाकरे सत्तेत आले. मात्र सत्ता गेली तरी भ्रष्ट सवयी काही सुटल्या नाही, हेच या प्रकारातून स्पष्ट झालंय. प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपचे नगरसेवक बंडू जोशी यांच्या विरोधात नागरिकांनी वीज व पाणी चोरीबाबत तक्रार दाखल केल्यानंतर नगराध्यक्ष किरण ठाकरे आणि मुख्याधिकारी नेहा आकोडे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी धडक दिली. पाणी दरम्यान जे दृश्य समोर आलंय ते संपूर्ण देवळी शहराला मान खाली घालायला लावणारे होते, ज्यात नगर परिषदेच्या स्वच्छतागृहातून तब्बल पन्नास मीटर लांबीची बेकायदेशीर पाईपलाईन टाकून पाण्याची चोरी, त्यात वीज चोरीचा दीर्घकाळ सुरू असलेला प्रकार बघता भाजप पक्षाच्या सिद्धांताला काळीमा फासणार आहे. सुरू असलेला हा प्रकार काही दिवसाचा नसून बऱ्याच वर्षांपासून सुरू असल्याचं स्पष्ट पुरावे आढळून आले. त्यामुळे प्रश्न असा की नगरसेवकच चोर असेल तर तो नागरिकांना सुविधा काय देणार? सामान्य नागरिकाने अशी चोरी केली असती तर आतापर्यंत गुन्हे दाखल होणं तुरुंगवास झाला असता. मग भाजपच्या नगरसेवकाला कायद्यापेक्षा वरचढ समजले जाणार का? प्रशासन यावर ठोस कारवाई करणार की राजकीय दबावाखाली डोळेझाक केली जाणार? यासोबतच असे लाजिरवाणे कृत्य करून पक्षाच्या विचारांची हेळसांड करणाऱ्या नगरसेवकावर पक्षश्रेष्ठी कारवाई करणार का की पक्षाचे तत्वच बदलणार, याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. तसेच शासनाच्या निधीतून स्वतःची स्वार्थ सिद्धी करणाऱ्या नागरिकांच्या हक्कावर डल्ला मारणाऱ्या या बंटू जोशी नामक नगरसेवकावर तात्काळ कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी नागरिकांमधून होते आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.